तब्बल 50 वर्षांनंतर सातबाऱ्यामध्ये बदल करण्यात आले. सातबारा उतार्यामध्ये 5 दशकांनंतर 11 बदल करण्यात आले. त्यामुळे सातबारा अधिक सुटसुटीत आणि अचूक तसाच समजायला सोपा होणार आहे. आता गाव नमुना 7 मध्ये गावाच्या नावासह त्या गावाचा कोड देखील दिला जाणार आहे. लागवडी योग्य आणि लागवडी अयोग्य असे क्षेत्राचे 2 रकाने असतील. जमीन मोजण्यासाठी देखील नव्या मापन पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे. नेमके काय बदल झालेले आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. गाव नमुना 7 मध्ये गावाच्या नावासोबत कोड क्रमांक दिला जाणार आहे. लागवड योग्य आणि लागवड नसलेलं क्षेत्र स्वतंत्रपणे दाखवलं जाणार आहे. शेतीसाठी हेक्टर आर चौरस मीटर तर बिनशेतीसाठी आर चौरस मीटर अशी नवीन मापन पद्धत वापरली जाणार आहे. यापूर्वी इतर हक्कमध्ये दिला जाणारा खाते क्रमांक आता थेट खातेदाराच्या नावासमोरच दिसणार आहे. मृत व्यक्ती, कर्ज बोजे आणि ई कराराच्या नोंदी कंसात दर्शवण्याऐवजी त्यावर आडवी रेष मारली जाणार आहे. फेरफार प्रक्रिया पूर्ण न झालेल्या जमिनींसाठी प्रलंबित फेरफार असा स्वतंत्र रकाना असणार आहे. सर्व जुन्या फेरफार क्रमांकांसाठी वेगळा रकाना तयार केला जाणार आहे. 2 खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेषा असणार आहे, त्यामुळं नावं स्पष्टपणे वाचता येणार आहेत. गट क्रमांकासोबत शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवली जाणार आहे. बिनशेती क्षेत्रासाठी आर चौरस मीटर हेच एकक जुडी आणि विशेष आकार आणि रकाने काढून टाकण्यात आले. बिनशेतीच्या सातबारा उतार्याच्या शेवटी आता क्षेत्र अकृषक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाल्याची नोंद असणार आहे.